तर या कलरचं नीट आहे आणि असा रेनबो कलरची साडी. हाय गाईज, कशा आहात तुम्ही? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चला मग नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटतं लवकर उठल्यावरती. आज पहाटे चारला उठले होते, म्हणजे रात्रभर काय झालं काय माहिती, उष्णता प्रचंड उष्णता वाढलेली आहे. <clears throat> आणि मॅडम दाखवते अजून झोपलेत, पण परत बोलते. हे पहा, हे पहा झोपाळू प्राणी, हे झोपाळू प्राणी पहा, झोपाळू प्राणी पहा. उठ उठ उठ, वेकअप वेकअप.
फॅन लाव.
थांब, फॅन लावते तुला. तर आहे ना, उष्णता इतकी प्रचंड वाढलेली आहे, भरपूर उष्णता आहे. रात्री आहे ना खूप टेम्परेचर होतं आणि पायातून पण खूप वाफा निघत होत्या, त्याच्यामुळे झोप काही रात्रभर आलेली नाहीये. पहाटे पाच वाजता मी झोपली ॲक्च्युली. तर चलात मग आज आहे सोमवार. आज आमच्या इथले आहे ना मार्केट डे असतो. शक्य झालं तर नक्कीच मंडईमध्ये गेल्यावरती शूट करेल. आणि केस धुतलेले आहेत त्याच्यामुळे थोडेसे अस्ताव्यस्त आहेत, त्यामुळे दुर्लक्ष करा. आणि पाठीमागे स्टिकर पाहू शकताय, मोराचं स्टिकर आहे लावलेला, खूप छान वाटतं. आणि रात्रीचं काय होतं, हवा आली की त्याचा आवाज येतो फडफड फडफड, त्यामुळे अजूनच भीती वाटून जाते. आणि आत्ता वाजलेले आहेत साडे दहा. यश जस्ट गेला खेळायला. आणि चलात मग आज एकदम लाईट जेवणामध्ये बनवणार आहे. देवाची देवपूजा पण झालेली आहे.
मम्मा, ये जरा खेळायला गेलं.
चलात मग. हम्म
रुको जरा, सबर करो.
खेळायला गेला म्हणून ही का उठली तुम्हाला माहितीये का? टीव्ही पाहण्यासाठी.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
हा, आणि ऊन पहा किती आले, प्रचंड. साडे दहा वाजलेत तोपर्यंतच किती ऊन आहे पाहू शकताय. आणि साईडचं जागा मोकळी आहे ना, त्यामुळे गवत झाले भरपूर. साडेबारा वाजलेत, काम पूर्ण फायनली डन झालेलं आहे. आणि परी मॅडम अजून सुद्धा परुष बसलेले आहेत. सुट्टी आहे तर त्यांचं मनासारखं चाललंय काम, खेळायचं. जेव्हा वाटेल तेव्हा आंघोळ करायची, जेव्हा वाटेल तेव्हा बसून जायचं नसतं. चलात मग आज आपली बाहेरची झाडं वगैरे पाहूयात आपण. आणि मस्त असा मसाले भात केलाय, डाळ भात साधा सिंपल बनवलाय, तो पण मी तुम्हाला दाखवते. डनटडांग, एकदम साधा सिंपल, फक्त तूर डाळ, राईस, बटाटा आणि कांदा, शेंगदाणे एवढंच आहे. तर हा मनी प्लांट मी इथं ठेवलेला आहे आणि खाली आहे ना चप्पल स्टँड आहे, त्याच्यावरती हा मनी प्लांट ठेवलेला आहे. आणि सुकला होता मध्यंतरी, परत आले. आणि हा विंडो पहा, विंडो आणि इथं आहे ना अशी दोन थ्री डी टाईप बनवलेले आहेत, अशा दोन विंडो आहेत छोट्या छोट्या. तर त्याच्यात मी दिसते तुम्हाला, पाहू शकताय. मॅडम आल्या, या मॅडम पधारो.
आणि हा आमचा भानोबा देवाचा धागा बांधला इथं. वरती कवड्याचं तोरण आहे आणि त्याच्यावरती कॅमेरा आहे, कोण येते जाते लक्ष ठेवाय आहे का नाही परी. हम्म. आणि मनी प्लांट पहा किती छान असं फुटलंय, मस्त. उन्हाळा आहे तरी तुळस छान आली आहे आणि वारं खूप सुटले. तरी तर आहे ना देवाचं सामान ठेवलेले पाण्यात सोडायला. काल भैया गाडी घेऊन गेलता, त्यांनी हार लावले आतमध्ये, ते पाहू शकताय. आणि हे झाड आहे ना, कुंडी पडली त्याच्यामुळे कुंडी फुटली इथून.
कोणते पाण्यात पडली का?
नाही त्यावेळेसच पडलेली, खराब झालं झाड पण गेलं जळून. ते दुसरं लावूया आपण त्याच्यात. तर हे एक आहे, आता याचं नाव काय मला नाही माहिती. आणि हे पण छोटे छोटे बकेट ठेवले तिथं असे, त्याच्यात पण झाडं लावायचे. इथे एक आहे. आणि हे बोळके कशामुळे ठेवले, याच्यात पाणी ठेवतो मग चिमणे येऊन पाणी पिऊन जातात.
आटलं ते.
हा ना, आटतं लगेच. तर इथं पण हे दोन डब्बे आहेत, याच्यामध्ये खायला असतं, त्याच्यामध्ये पाणी असतं. आणि हा डॉन बघा, हे डॉन पिलू, पिलू जेवतच नाहीये उष्णतेमुळे. पिलूला आहे ना उष्णता सहन होत नाही, त्याच्यामुळे तो जेवणच करत नाहीये. काल मटण आणलं होतं पण त्याने काल मटण पण खाल्लं नाही. आणि काल दुपारी पण सुकट भाकरी टाकली होती, काल त्याने सुकट भाकरी पण खाल्ली नाही. उपाशी म्हणजे पूर्ण उपाशी आहे आणि आज पण जेवण केलेलं नाहीये बिलकुल पण.
दोन दिवस झालं का तीन दिवस झालं.
हा ना, आंघोळ करा. चला मग, अमृता येणार आहे पार्लरला, तर त्यांच्यात लग्न आहे, तर तिचं आता पार्लरचं करता करता एक दीड दोन तास जाणार आहेत, म्हणजे आज पण दगदगच होणार आहे. आणि भात त्याच्यामुळेच गडबडीत लावलाय का तर आज सचिनना म्हटलं भेळ वगैरे घेऊन या का, तर बाजार असतो इथे, तर बाजारातली भेळ मुलांना आणि सचिनला आवडते.
आई बाजारातली नको.
तर चला तर आता पटपट जेवण करायचं आणि जेवणामध्ये तूप हे असलंच पाहिजे, तर भरपूर असं तूप, तर परीचं आणि माझं फेवरेट तूप आहे. आज सॅलड वगैरे काहीच घेतलं नाहीये, फक्त आता नुसतं राईस भातच खाणार आहे. चला तर आता मस्तपैकी पटपट. आणि स्किनसाठी आहे ना, स्किन जर हेल्दी ठेवायची असेल तर तूप आहारामध्ये पाहिजेनच आहे. आणि तुपाने केव्हाही तब्येत वाढत नाही.
क्या नहीं। क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला?
आणि मुख्य पॉईंट आहे ना, तूप कसं खायचं, आपण स्वयंपाक आपण ज्यावेळेस जेवायला घेतो त्यावेळेस आहे ना गरम करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ना तूप ॲड करायचं, म्हणजे आपल्याला आहे ना त्याच्यापासून फॅट निर्माण होणार नाही, तो फक्त आपल्या शरीराला पौष्टिक असा आहार बनून आपल्या शरीरात जाणार आहे. आणि स्किन पण त्याने नितळते, स्किनवर ग्लो येतो आणि थोडीशी शाईन पण येते. चला मग आता आम्ही जेवण करतो, यात मग भात खायला.
परीचं बघा काय चाललंय फ्रीजमध्ये उचकायचं. काय करतीये? हा हो का? आणि माझं चाललंय ब्लाऊज शिवायचं काम चाललंय. एक ब्लाऊज कंप्लीट केला, आता दुसरा घेतलाय. आणि मी एका दिवसामध्ये किती ब्लाऊज कंप्लीट करू शकते हे मी तुम्हाला दाखवते. आणि मी कसे ब्लाऊज शिवलेत हे पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल, मी ते तुम्हाला दाखवते. पण ब्लाऊज अगोदर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते का आता आत्ता वाजलेले आहेत अडीच आणि मला चार वाजता मार्केटला जायचं आहे. तर हा आहे ना वेल्वेटचा ब्लाऊज शिवलेला आहे, पण हा माझ्या मैत्रिणीकडून मी शिवून घेतलेला आहे, कारण मला टाईम नव्हता. तर याच्या आहे ना फुल स्लीव्ज म्हणजे आहे ना इथपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर असा कोपरापर्यंत येतो आणि असा ब्लाऊज शिवला ना तो पण छान वाटतो. आणि अस्तर लावलं नाही, बिना अस्तरचा पण वेल्वेटचा ब्लाऊज खूप छान बसतो. आणि अस्तर लावलं ना तर असं खूप ढोलं ढोलं वाटतं, त्याच्यामुळे मी ह्याला अस्तर लावलेलं नाहीये. आणि एकदम सिम्पल शिवलंय, प्रिन्स कट आहे पण पाठीमागचा गळा एकदम सिम्पल आहे. तर आता नाही का ते साडीची फॅशन, आता याला आहे ना फिटिंग राहिलेली आहे, पण मी तुम्हाला दाखवते. नवीन तीन चार कलरची साडी आहे पहा. तर त्याच्यासाठी हा रेनबो कलर नाही, रेनबो कलर नाही,
रेनबो कलर. रेन म्हणजे कलरफुल आहे ती साडी ना.
बरं मी तुम्हाला ती साडी पण दाखवते. तर त्याच्यावरती आहे ना अशा प्रकारे मी ब्लाऊज शिवलाय. आणि त्याच्यावर आहे ना विदाऊट स्लीव्सचा ब्लाऊज खूप छान वाटतो, पण मला कुठे इथली ते यायचं जायचं म्हटलं तर घालता नसता आला तो, फक्त मग ती साडी ट्रॅव्हलिंगसाठी राहिली असती सेपरेट. परत हा एक ब्लॅक कलरचा आहे, नेटचा ब्लाऊज आहे हा पण. तर त्याच्या पुढचा गळा मी असा शिवलाय, अशा प्रकारे पुढे डिझाईन केलेली आहे, पाहू शकताय. तर या प्रकारे पण आपण शिवू शिवू शकतोय. तर हा बोटनिक म्हणता येईल, पण पुढचा थोडासा गळा आहे ना नेटची साईड मी खाली घेतलेली आहे, कारण एकदम वरती मला आवडत नाही. आणि त्याची स्लीव्ज विदाऊट अस्तरच्या शिवलेत आणि या पण कोपऱ्यापर्यंतच्या आहेत. आणि पाठीमागं आहे ना असा डीप गळा घेतलाय, एकदम छान असा. हा आहे एक खूप छान अशी साडी आहे, पार्टीवेअर साडी आहे. तर त्याच्यावरती मी हा शिवलाय, पण ॲक्च्युली काय झालं, ब्लाऊज शिवायला घेतला आणि त्याचे एका साईडचा अस्तरच गायबच झालं, तर दुसरं त्याला पॅच बसवलाय मी. आणि आपण अशा साड्या किती वेळा घालतो, जास्तीत जास्त चार ते पाच वेळा, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्यात, होईल तसं शिवावं. तर याला आहे ना तर अशी रेड कलरची, थोडीसा पिंकमध्ये मोडतोय, पण साडीचा कलर पण असाच आहे, पिंक विथ रेड, म्हणजे कॉम्बिनेशन वेगळंच आहे त्याचं. तर त्याच्यामुळे आहे ना अशा प्रकारे लेस बसवली आहे मी आणि त्याच्या बाह्यांना अशी डिझाईन आहे. आणि मला साडी पण दाखवते याच्यावरची. आणि आत्ता एक साडीवरचा ब्लाऊज शिवायला घेतला, पण माझं काय झालं हे सापडत नाही, टेप असतो ना जो मोजणीचा, तो टेपच सापडत नाहीये, त्याच्यामुळे राहून गेलं. तर याचा आहे ना असा बोटनिकचा गळा शिवायचा होता मला, पण नाही शिवला, थोडासा डीप घेतलेला आहे. प्रिन्स कटच आहे हा पण. तर चला मी हे दोन तीन ब्लाऊज कुठल्या साडीवरचे आहेत ते दाखवते. तर परीचं म्हणणं आहे ही रेनबो कलरची साडी आहे, तर याच्यावरचा तो ब्लाऊज आहे.
तर आता या साडीची फॅशन चालू आहे. तर जी पार्टीवेअर म्हटलं ती ही साडी आहे. त्याला असं नेट आहे, पण मला आहे ना या ब्लाऊजला नेट बसवायचं होतं पण ते भेटलंच नाही, त्याच्यामुळे आहे ना एकदम सिंपल शिवलंय. तर अशा प्रकारे साडी आहे. आणि जो आत्ता शिवत होते म्हटलं तर ती ही साडी आहे. तर पाहू शकताय खूप छान एकदम प्रिटी साडी आहे. पदर आहे ना त्याचा, पदर नेटचा आहे, म्हणजे घागरा टाईप मोडते ही साडी. तर त्याच्यासाठी आहे ना मला आहे ना पाठीमागच्या साईडला नेट हवं होतं, पण आमच्या साईडला काय होते इकडं प्लेन नेट भेटत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आहे तसं शिवावं. थोडंसं डीप गळा शिवला ना की छान वाटतं. आणि मेकअप वगैरे केलं ना ब्लाऊज तुमचे कसे पण असू देत एकदम लुक छान येतो, एकदम प्रिटी लुक येतो. आणि एका दिवसात शिवायचंच म्हटलं ना तर मी तीन ब्लाऊज इझिली शिवू शकते. आणि नाही म्हटलं तर महिना महिना दोन दोन महिने माझ्याच्याने काहीच होत नाही, का तर धावपळच तेवढी असते. आणि मनावर घेतलं ना तर दोन ते तीन ब्लाऊज मोटरवरती इझिली होऊनच जातात. मला एका ब्लाऊजला एक तास भरपूर होऊन जातो बसल्यावरती. असे करून तीन ब्लाऊज मी इझिली माझं काम करत करत करू शकत असते. तर चला मग आत्ता वाजलेले आहेत साडेतीन. सचिनचं जेवायचा टाईम अजून झालेला नाही आहे, सचिन काही अजून आलेले नाही आहेत. आणि ह्या हातातली बांगडी आहे ना रात्री काढली का तर भरपूर मच्छर चावत होते आणि खोटं वाटेल तुम्हाला, ह्या हातामध्ये आहे पाहू शकताय. आणि रात्री काढली. आणि ॲक्च्युली काय झालं ना, आमच्या साईडला कारखाना चालू आहे त्याच्यामुळं का काय काय माहिती भरपूर मच्छर आहेत आणि कंटिन्यू दरवाजा बंद असतो तरीसुद्धा घरामध्ये मच्छर येतात. तर रात्री मी शोध लावला त्यांचा, अख्खी रात्र मी जागी होते, मच्छर कुठून येतात ते पाहिलं, फॅन बंद आहे त्याच्यामुळे घाम आले. तर मच्छर आहे ना खिडकींमध्ये जी सापट असते त्याच्यामधून मच्छर घरात एंट्री करतात. तर आज खिडकी नीट करणारा, खिडकी रिपेअर करणारा माणूस पण सकाळी सकाळी येऊन गेला. त्या खिडकीचं काय असेल तो बंदोबस्त लावलेला आहे. आता संध्याकाळी पाहते, नाही झोप आली तर काही खरं नाही मग. तर झोप हराम झोप झाली, हराम झोप फार पळूनच गेली आहे माझी, सांगताच येत नाहीये. आणि इकडं गरम होते हा डॉन पहा. हम्म त्या टीव्हीत जाऊन बस अजून, जा पुढं. आईश चालली आहे मुलांची, सुट्टी आहे तर. आपल्याला काही सुट्टी नसते, फिरायला गेलं तरच दोन तीन दिवस तेवढं रिलॅक्स, नाही तर आहेच रोजचे दिवस. बाजारात होते तोपर्यंत अमृताचा फोन अथर्वनी दाराला आतून कडी लावली, म्हणजे बेडमध्ये गेला आणि कडी लावून घेतली.
पाय परत नाही सरलेला.
हा तू गेली असशील तिथं पाण्याला काहीतरी. तर चलात मग जरा त्याला आता त्याची शेपलपट्टी करते.
पिलाला पाणी द्यायचं होतं.
काय होते, तो बारीक आहे, किती दोनच वर्षाचा आहे ना, अचानक असं तोंडात वगैरे काही घालू शकतोय, जरा मला घाबरतो तो, त्याला दमदाटी करून येते थोडंसं. आणि ती प्रेग्नंट असल्यामुळे थोडीशी घाबरते आणि ते घाबरणं पण योग्य नसतं त्या दिवसांमध्ये. तिला म्हटलं घाबरू नको. मग स्वराला पाठवलं, स्वराला पाठवलं, स्वराने आवाज दिला की लगेच त्याने दरवाजा उघडला.
ऐक की,
हम्म.
चलो चलो.
हम्म चला आता फायरिंग करूया त्याच्यावर, त्याच्यावर त्याला पाहायचंच नाही.
पिल्याने खाल्ला बघ बिस्किट पुडा.
कुणी लावलेली कडी?
अण्णा येते, अण्णा.
कोण?
अण्णा.
अण्णा येऊ नाही तर कोण येऊ? तू कडी का लावलेली सांग मला.
मी भेलो.
कुणाला भेला?
अण्णाला.
लावशील का कडी परत?
नाही.
नक्की नाही लावणार?
हम्म.
काळ्या ह्याला धर, ह्याला खाऊन टाक.
नको.
सॉरी म्हण, सॉरी म्हण लवकर, सॉरी म्हण. चल काळ्या धर ह्याला, धर धर ह्याला खा, धर.
नको.
सॉरी म्हण लवकर. हा परत लावशील का कडी? पाहुणे आल्यावर लावलेली का? हा ती म्हणते ना मी अण्णांना घाबरलो होतं, ती म्हणते अण्णांना घाबरलो होतं त्यांच्यात पाहुणे आले त्यांना घाबरलं. परत नाही लावायच्या. फक्त कुत्र्याला सांगते, कुत्र्याला सांगते पाहुणे आले आमच्या.
चल. पांडा चिनी पांडा.
आपटू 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 लावशील का कडी?
नको. नको. नाही.
एवढा रगील आहे ना, लय रगील दोडका आहे. आपटू आपटू
नको.
तोंड पकड, आपटशील खाली.
काय नाही, त्याला हसलं
नाही आता कडी लावली ना परत त्याला निवळ आपटणार आहे, अशी धरणार धुण्यागत इथं पक.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है?
मला धुणं आपटता येते तसं तुला पण आपटील मी.
शाबास बेटा.
फायनली नेट भेटलेले मला. तर मी पाठीमागची डिझाईन ब्लाऊजची कशी काढली तुम्हाला दाखवते मी. तर उलट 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 दिसते का नाही काय मी नेट दाखवते मी तुम्हाला, थांबा. आणि चला मग आता भेळ कालवायची आहे. आणि आज आम्ही सगळेजण मस्तपैकी भेळीवरती ताव मारणार आहोत, है का नाही यश? यश चालले लॅपटॉपवरती काम, परी बसली टी व्ही पाहत. आणि मी आत्ता ब्लाऊज कंप्लीट केला, थोडा राहिलाय. काय झालं तर पुढचं पूर्ण पॅक केलेलं होतं गळा मी, आणि आता हा पाठीमागं नेट सापडल्यामुळं मग मी ने पाठीमागचा गळा पॅक करून घेतला आणि पुढच्या गळ्याला परत कट मारला आणि तिथं हुकं करायचं ठरवलं. तर चला तुम्हाला मी ब्लाऊज पण दाखवते. कारण आहे ना तो घागरा टाईप, ती साडी आहे ना घागरा टाईप आहे आणि एकदम ते गोल्डन कलर ते काहीतरी मला विचित्रच वाटत होतं. पण नेट भेटलं, नशीब चांगलं की नेट भेटलं मला. तर या कलरचं नेट आहे आणि साडी या कलरची आहे, नेसती या कलरची आणि पदर रेड कलरचा आहे, त्यामुळे नेसत्या कलरसारखी मी नेट लावलेली, पाहू शकताय तुम्ही. हम्म हम्म शेल कमाल.
मस्त शिवलं.
हम्म पाठीमागची साईड आहे बाळा.
पाठीमागची साईड.
हम्म पाठीमागची पुढं नाही,
चला कोण कोणाचं ब्लाऊज तो
म्हणजे
पाठीमागे पाठीमागचा गळा येतो ग. हम्म तर अशा प्रकारे गळा शिवलाय मी.
असं
हम्म आता या मॅडमला दाखवायचंय घालून.
असं थांब.
तर चला मग आता पटपट आम्ही जेवण वगैरे करून घेतो. हा आता असं आहे काही पाठीमागं पाहू शकताय तुम्ही.
तर छान अशी भेळ तयार झालेली आहे, पाहू शकताय. मला एखादं काम हातात घेतलं ना ते कंप्लीट होईपर्यंत आहे ना चैनच पडत नाही. तर जेवण झालं की मी लगेचच ब्लाऊज शिवण्यासाठी बसले. म्हटलं ब्लाऊज थोडासा कंप्लीटच करून घ्यावा, त्याशिवाय त्याला सुट्टी द्यायची नाही. तर आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ. तर आज फ्रेंड्स वगैरे फिरायला जास्त आले नाहीत, फक्त अमृता आणि मीच फिरलो, बाकीच्या कोणीच आलं नाही. तर चलात मग आजचा दिवस पण खूप छान होता आणि दिवस छान बनवायचा असतो तो आपण स्वतःच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असाल, लास्टपर्यंत आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.